शेतकरी बांधवांनो, कांदा पिकाचं उत्पादन घेत असताना बहुतांशी शेतकरी जे पारंपरिकरित्या दरवर्षी कांदा पिकाचं उत्पादन घेतात त्यांना या गोष्टी बारकाव्यासहित माहीत असतात. परंतु काही शेतकरी असे आहेत की ज्यांना यावर्षी इच्छा आहे की नवीन काहीतरी भाजीपाला पीक घ्यायचं आणि त्यामध्ये त्यांना कांदा या पिकाचा समावेश करायचा आहे, तर खास करून त्या शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वपूर्ण माहिती अशी आहे मित्रांनो, कांद्याचं उत्पादन घेत असताना ज्या काही टप्प्याटप्प्याने आपल्याला गोष्टी कराव्या लागतात त्या गोष्टी करत असताना त्या गोष्टींसाठी येणारा खर्च आणि त्या खर्चाचा ताळमेळ घातल्यानंतर आपल्याला राहणारं उत्पादन आणि या उत्पादन वजा खर्च उर्वरित जो काही नफा आहे तर त्याचं गणित मांडण्याचा या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न करतोय. तर मित्रांनो, मी तेजस कोल्हे आपलं स्वागत करतो या व्हिडिओमध्ये, जो की आपण शेवटपर्यंत अवश्य पहा, जेणेकरून आपल्या लक्षात येईल की कांदा उत्पादन घेत असताना कशा पद्धतीने खर्चाची गणित असतात आणि कशा पद्धतीने आपण त्याच्यातून जो काही नफा आहे किंवा निव्वळ नफा म्हणतो तर तो कशा पद्धतीने ठेवू शकतो. मित्रांनो, कांदा पिकाचा जिथं मी उल्लेख करतोय तर हा खास करून रब्बी हंगामातील कांदा, जो की शेतकरी साठवणुकीसाठी त्याचा विचार करतात. मग त्यामध्ये पुन्हा फुरसुंगी सारखी जात आहे किंवा भीमाशक्ती सारखी जात आहे. ॲग्रोस्टारचा जर विचार केला तर रणधीर किंवा गुलाल यासारख्या ज्या जाती आहेत त्या प्रचलित बाजारामध्ये आहेत. यासारख्या जाती ज्यावेळेस आपण लागवड करत असतो तर हा कांदा आपण साठवणुकीसाठी अवश्य याचा विचारही करतो. कारण का याची जी लागवडचा कालावधी आहे तर तो थंडीमधला आहे, म्हणजे पाऊस संपल्यानंतर आपण याची रोपवाटिका तयार करतो, थंडीमध्ये याची पुनर्लागवड होते, थंडीमध्ये याचं पोषण होतं आणि हा कांदा ज्यावेळेस काढणीला येतो त्यावेळेस थंडी संपलेली असते, मग तो कांदा आपण साठवणूक करतो किंवा करू शकतो आणि या कांद्याची साठवणूक केल्यानंतर तो कांदा टिकतो. हा टिकलेला कांदा साठवणुकीनंतर कदाचित आपण चाळीतून विक्रीसाठी पाठवू शकतो किंवा न साठवताही बाजारात विकू शकतो. अशा पद्धतीने या कांद्याचं जर गणित मांडायचं झालं तर मित्रांनो, कांद्याच्या शेतीची मशागत करण्यासाठी आपल्याला सरासरी 6 ते 8 हजार रुपये एकरी खर्च येत असतो. यामध्ये तुमची फन्नी आली, आडवी उभी फन्नी आली, रोटावेटर आला, सऱ्या सोडणं आलं, या सगळ्या बाबी साधारणपणे 6 ते 8 हजार रुपये खर्चात होतात. कांद्याचं बी आपल्याला जर खरेदी करायचंय तर आपण शेतकरी बरेचसे 2 किलो पासून तर अगदी 3 किलो पर्यंत बियाणं वापरतात 1 एकरसाठी. खरं पाहता 2 किलो बियाण्यामध्ये आपल्याला 4 गुंठे जागेत 1 एकरची नर्सरी म्हणजे 40 गुंठ्यासाठी जी नर्सरी ती बनवता येते, ते त्याची लिंक आपण मुख्य व्हिडिओची या व्हिडिओमध्येच पाहू शकता. ज्यावेळेस आपण त्या मुख्य व्हिडिओकडे जाल त्यावेळेस तिथं सविस्तर आपल्याला कांदा उत्पादनासाठीच्या गोष्टी कळतील. परंतु आजची जी काही आपण चर्चा करतोय तर त्या हिशोबाने आपल्याला 2 किलो बियाण्याचं जर पकडलं तर साधारणपणे 5,000 रुपये किलोपर्यंत बियाण्याचा एकरीचा खर्च आपल्याला लागतो. यानंतरची गोष्ट, ही सगळं नर्सरी व्यवस्थापन करण्यासाठी साधारणपणे 35-40 दिवस आपण ही नर्सरी ठेवतो आणि ते व्यवस्थापन करण्यासाठी काही किरकोळ प्रमाणात खतं असतील, काही एखादी फवारणी असेल आणि त्याला पाणी किंवा त्याला जे काही आपण विरळणी वगैरे सारख्या गोष्टी, तर याला 1001 रुपये आपल्याला आणखीन अपेक्षित आहे. कांदा बियाण्यासोबत हा नर्सरीवरचा खर्च आणि कांद्याची शेत तयार करणं या तीन बाबी पूर्ण केल्यानंतर मग येते महत्वाची गोष्ट, जी खर्चाची बाब आहे, ती म्हणजे मजुरी, जी येते आपल्याला पुनर्लागवडीसाठी. आता गेल्या वर्षीचा अनुभव शेतकऱ्यांचा असा होता, साधारणपणे 12,000 रुपये 13,000 रुपये पर्यंत मजुरी होती कांदा काढणीची. जी कांदा काढणीच्या वेळेला मजुरी असती, पुढच्या वर्षी ती कांदा लागवडीच्या वेळेला मजुरी ग्राह्य धरली जाते. मग त्या हिशोबाने या वर्षी कदाचित आपल्याला 12,000 रुपये ते 15,000 रुपये प्रति एकर लागवडीसाठी मजुरी लागू शकते पुनर्लागवडीसाठी. यावेळेस काय होतं की मजुरांची तुटवडा असतो, मोठ्या प्रमाणात कांद्याची पुनर्लागवड चालू असते आणि तो तुटवडा असल्यामुळे आपण 2 रुपये जास्त खर्च करून शेतकरी लवकरात लवकर आपली पुनर्लागवड कशी होईल कांद्याची याकडे त्याचा लक्ष असतं. जर मित्रांनो शास्त्रीय भाषेत सांगायचं झालं तर एक महिला मजूर दिवसाला 2 गुंठे क्षेत्रामध्ये पुनर्लागवड करू शकतात. एका महिला मजुराकडून जर 2 गुंठे लागवड झाली तर आपल्याला 1 एकरसाठी साधारण 20 महिला ह्या लागतील, परंतु ह्या 20 महिला पुनर्लागवडीसाठी झाल्या. मग ती रोपं आपल्याला एक नर्सरीमधून महिलांपर्यंत देण्यासाठी किंवा जर आपण बाहेरून कुठून रोप आणले असतील तर ती त्या महिलांना पुरवण्यासाठी एखादा मजूर आपल्याला ती रोपं पुरवण्यासाठी लागतो आणि एक मजूर आपल्याला पाणी भरण्यासाठी जे काही फ्लड व्यवस्था आहे पाण्याची तर त्यासाठी लागतो. म्हणजे साधारणपणे आपल्याला हे सगळं करण्यासाठी एक 22 मजुरांची गरज पुनर्लागवडीसाठी आहे. मित्रांनो, पुनर्लागवडीनंतर सगळ्यात मोठा जो दुसरा खर्च येतो तो म्हणजे अन्नद्रव्य व्यवस्थापनाचा. आपल्याला माहिती आहे की कांदा हे पीक खादाड पीक आहे, याला मोठ्या प्रमाणात खतांची गरज असते आणि हे पीक जमिनीमध्ये, आता जो आपण ज्या कांद्याची चर्चा करतोय तो कांदा जमिनीमध्ये सरासरी 100 दिवसापेक्षा जास्त कालावधीमध्ये जमिनीतून अन्नद्रव्य घेत असतो. मग या कांद्याला आपण 3 वेळा प्रामुख्याने खतांचा वापर करतो. मग पुनर्लागवड करते वेळेस काही अन्नद्रव्य व्यवस्थापन, पुनर्लागवड झाल्यानंतर 1 महिन्याने काही अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि साधारणपणे पुनर्लागवडीनंतर 45 ते 60 दिवसाच्या आत शेवटचं किंवा तिसरं अन्नद्रव्य व्यवस्थापन अशा पद्धतीने आपण करतो. जर तुम्हाला ढोबळ हिशोब सांगायचा झाला तर 8 गोणी जर तुम्ही खतं देत असाल तर पुनर्लागवडीच्या आधी आपल्याला 2 ते 3 दिल्या पाहिजे, 2 बॅग आपल्याला 30 दिवसांनी दिल्या पाहिजे आणि परत एकदा 2 ते 3 बॅग हे आपल्याला कांदा 45 ते 60 दिवसाच्या दरम्यान असताना त्याचा वापर करावा लागेल. मग यामध्ये आपण काय काय वापरतो तर नत्र, स्फुरद, पालाश ही तिन्ही मुख्य खते, त्यासोबत काय वापरतो तर सल्फर, मॅग्नेशियम, कॅल्शियम यासारखी दुय्यम अन्न घटक हे आपल्याला त्यासोबत द्यावं लागतात. तर मित्रांनो, हा जो काही अन्नद्रव्य व्यवस्थापनाचा खर्च आहे हा 15,000 पासून तर अगदी 18,000 पर्यंत आपण गृहीत धरतो. कारण का तर आपण आपल्या जमिनीचं माती परीक्षण करून आपल्या जमिनीचा पोत आणि आपल्याकडे असणारी जी काही आपली पारंपरिक नियोजन आहे तर त्याला अनुसरून आपण काही 2-3 बॅग कमी जास्त यामध्ये घेऊ शकतो. परंतु एक सरासरी एक 16,000 ते 18,000 आपण यासाठी खर्च पकडलाय. मित्रांनो, कांदा पिकामध्ये ज्या महत्वाच्या 2-3 समस्या येतात, पुनर्लागवडीनंतर आपण तण व्यवस्थापन करत असतो. काही शेतकरी 2 वेळेला त्याचं नियोजन करतात, काही शेतकरी एकदाच करतात. आता तण व्यवस्थापन करत असताना कांदा पिकाचं उगवणीपूर्वी किंवा उगवणीपूर्वी सोबत उगवणी पश्चात असं दुहेरी तण व्यवस्थापन जर करायचं असेल तर मित्रांनो, एक तणनाशकाची फवारणी आपल्याला अवश्य करावी लागते. या फवारणीसाठी आपल्याला 1500 ते 2000 रुपये तणनाशकांचा खर्च आणि त्या फवारणीसाठी 500 रुपये प्रति एकर. आपण प्रत्येक फवारणीला साधारणपणे 500 रुपये प्रति एकर, म्हणजे आता काही ठिकाणी पंपाचा भाव जो आहे तर तो 35 रुपये पंप आहे, काही ठिकाणी 40 रुपये, काही ठिकाणी 50 रुपये, पण सरासरी एक मजूर जर आपण धरला तर 500 रुपये प्रति फवारणी एक एकरसाठी आपल्याला अपेक्षित आहे. मग तो तणनाशकासाठीचा खर्च झाला आपला 2500 रुपये. या व्यतिरिक्त कांदा पिकाला करपा रोग असेल, फुलकिड्यांसारखी समस्या असेल, काही प्रमाणामध्ये इतर जे काही शेंडे करपणे वगैरे सारख्या गोष्टी असतील, या किरकोळ सगळ्यात जे काही मुख्य आणि किरकोळ अशा गोष्टी जर धरल्या तर साधारणपणे 3 फवारणी तरी कांद्याला अपेक्षित असते. मग त्या तिन्ही फवारणीमध्ये लागणारे कीटकनाशक आणि बुरशीनाशक या 3 फवारणीचं जर आपण व्यवस्थित नियोजन केलं, आणि हे प्रतिबंधात्मक मी सांगतोय, म्हणजे जर आपण योग्य वेळी योग्य फवारण्या केल्या तर आपल्याला गरज पडणार नाही की आपलं पीक जास्त धोक्यात जाईल आणि खूप महागडी फवारणी आपल्याला करावी लागेल. तर या 3 फवारण्यांचं नियोजन जर आपण केलं तर ते साधारणपणे आपल्याला 8 ते 10 हजार रुपये यासाठी अपेक्षित आहे. मित्रांनो, ही फवारणीचे कीटकनाशक आणि बुरशीनाशकाचा खर्च झाला. त्या व्यतिरिक्त आपल्याला 3 फवारण्या करायच्या म्हणजे 1,500 ते 2,000 रुपये मजुरांचा खर्च तोही इथं गृहीत धरावा लागेल. म्हणजे एकंदरीत आपल्याला 10,000 रुपये या पूर्ण फवारणीसाठी आपल्याकडे नियोजनासाठी आपल्याला ठेवायला लागतील. काही शेतकरी अगदी कमी प्रमाणात खुरपणीचं नियोजन करत असतात. खुरपणीचं जर नियोजन केलं किंवा मोठं गवत काढण्याचं जर नियोजन केलं तर त्याला साधारणपणे 2,000 ते 2,500 रुपये आपला अतिरिक्त खर्च, ज्याला आपण आंतरमशागत या नियोजनाखाली त्याचा समावेश करू शकतो आणि ही आंतरमशागत जी आहे तर ती 2,000 ते 2,500 रुपयापर्यंत आपली जाऊ शकते. या व्यतिरिक्त काय कांदा पिकाला लागेल, तर या व्यतिरिक्त आपल्याला काही सूक्ष्म अन्नद्रव्य किंवा काही अन्न घटक जे ते फवारणी स्वरूपातून द्यावं लागतील. तर त्यासाठी आपल्याला 2,000 रुपये खर्च अपेक्षित आहे. त्यासाठी एखादी फवारणी होईल, म्हणजे तणनाशकाची एक फवारणी, एखादी 3 फवारण्या कीटकनाशक बुरशीनाशकाच्या आणि एखादी फवारणी आपल्याला अन्नद्रव्य व्यवस्थापन ज्यामध्ये सूक्ष्म अन्न घटक असतील किंवा काही समुद्री शेवाळे अर्कसारखे घटक असतील, काही सिलिकॉन बेस्ड प्रॉडक्ट असतील जे की स्ट्रेस येऊ नये म्हणून आपण काम करतो. तर या दोन्ही तिन्ही गोष्टींचा जर समावेश आपण केला तर साधारणपणे 2,000 रुपये आपल्याला फवारणीच्या घटकांसोबत मजुरी यासाठी आपल्याला राखीव ठेवणं गरजेचं आहे. हे सगळ्या गोष्टी मित्रांनो जर आपण विचारात घेतल्या तर कांदा पीक उभे करेपर्यंत आपल्याला याची गरज आहे. आता सर्वात शेवटचा टप्पा, परंतु सगळ्यात जास्त खर्चिक असणारा टप्पा, तो म्हणजे कांद्याची काढणी. जर तुम्ही कांदा लागवडीच्या वेळेला 12,000 रुपये मजुरी दिली असेल तर कांदा काढणीच्या वेळेला तुम्हाला हमखास 15,000 रुपयाच्या आसपास खर्च येईल. कारण का, तर ज्यावेळेस लागवडीला जी मजुरी असते त्यामध्ये 15 ते 20% वाढ होऊन आपल्याला काढणीपर्यंत ती मजुरी लागते आणि काढणीच्या वेळेला आपल्याला साधारण 15,000 रुपये तो खर्च अपेक्षित असतो. ह्या 15,000 रुपयात आपल्याला कांद्याची काढणी आणि काटणी करून मिळेल. पण या व्यतिरिक्त तो कांदा वाहतूक करणे किंवा त्या कांद्याचा आरण लावणे या गोष्टींसाठी अतिरिक्त 2 ते 3 मजूर आणि खास करून ते पुरुष मजूर आपल्याला तिथं त्याचं नियोजन करावं लागेल आणि हा एकंदरीत खर्च आपल्याला 15,000चा कदाचित 17,000 पर्यंतही जाऊ शकतो.
एकंदर एवढा सगळा खर्च करून आपण कांद्याची हाताळणी, कांद्याची वाहतूक या व्यतिरिक्त म्हणजे कांद्याची काढणी, काटणी आणि हाताळणी एवढ्या बाबींसाठीचा हा खर्च झाला. आता हा कांदा आपल्याला उचलून जर समजा आपली चाळ म्हणजे शेतापासून चाळ लांब असेल तर कदाचित आपल्याला वाहतूकही करावं लागेल, त्यासाठी आपल्याला 2 ते 5 हजार रुपये अपेक्षित खर्च तिथेही गृहीत धरावा लागेल. आणि यानंतर सर्वात शेवटी हा सगळा एकंदर खर्च आपला किती असेल तर हा अंदाजे 70,000 पासून 75,000 पर्यंत 1 एकर कांद्याच्या उत्पादनासाठी असेल. आणि हे उत्पादन आपण साधारणपणे 5 महिन्यासाठी घेणार आहोत. त्यानंतर कांद्याची काटणी असेल, कांद्याचं स्टोरेज असेल, त्यासाठी पुढील काही एखादा महिना जाईल आणि मग आपण कांदा साठवणार आहोत. जर आपल्याला चांगला बाजारभाव असेल, या वर्षीचं गणित मी सांगतो, या वर्षी कांद्याचं लागवडीचं प्रमाण खूप कमी आहे, जो लाल कांदा होता तोही खूप कमी आहे. कांद्याचे बाजारभाव जरी आता कमी असले तरी बाजारामध्ये अपेक्षित किंवा मागणी इतका कांदा बाजारामध्ये येण्याची शक्यता ही खूप कमी आहे. त्यामुळे कदाचित आपल्याला कांद्याचे भाव चांगले राहू शकतात. मग जर आपण चांगले भाव राहिले तर साठवणुकीपेक्षा आपण डायरेक्ट विक्री करू शकतो. जर भाव तुलनेने कमी असतील तर आपण साठवणूक करू शकतो. मग मित्रांनो, जर साठवणूक करायची झाली तर साधारणपणे किती भाव असणं अपेक्षित आहे? तर आपण सगळा एकंदरीत कांदा उत्पादनावर जो काही खर्च केला तो 70 ते 75 हजार रुपये एकरी खर्च केला आणि 70 ते 75 हजारामध्ये जर ओला कांदा घेतला म्हणजे काढणीनंतरचा जर कांदा घेतला तर तो आपला 25 टनाच्या आसपास निघू शकतो. म्हणजे हिशोबाने 3 ते 4 रुपये प्रति किलो या प्रमाणात आपण हा खर्च कांद्यावरचा केला. आता यामध्ये अतिरिक्त खर्च आपण पकडला नाही, कोणता, जो की आपल्या जमिनीचा खर्च असेल, पाण्याचा खर्च असेल किंवा जे काही लाईट बिल असेल, तर या गोष्टींचा आपण खर्च त्याच्यात समावेश केला नाही. आपण गृहीत धरू की ते आपलं जमीन वगैरे आपली स्वतःची म्हणून. परंतु या व्यतिरिक्त 2000 रुपये मजुरी आपल्याला गृहीत धरणं गरजेचं आहे, जे की पाण्याचं जे नियोजन करतो, कारण कांदा पिकाला सतत पाण्याची गरज आहे. तर 2 ते 2,500 रुपये प्रति 1 एकरसाठी आपल्याला मजुरी जी लागेल ती पाणी देण्यासाठी लागेल. मग हा सगळा एक 75,000 रुपये खर्च झाला म्हणजे काय, 3 ते 4 रुपये प्रति किलोचा आपला खर्च झाला. जर कांद्याला बाजारपेठेमध्ये 15 रुपयाच्या पुढे बाजारभाव असेल, 15 ते 20, तर आपण तो ओला कांदा विकू शकतो, कारण का तो 25 टन आपल्याला मिळणार आहे. जर समजा 15-20च्या सरासरीचा बाजारभाव नसेल तर आपल्याला कांदा साठवणुकीशिवाय पर्याय नसेल. कांदा साठवणूक जर केली तर साधारण 25 टन कांदा जर आपण साठवला तर त्यात आपल्याला 25% घट त्या 25 टन कांद्यामध्ये येईल आणि 10% त्याच्यामध्ये आपल्याला तूट येईल. ती तूट कसली, तर कांदा सडणे, कुजणे, बाकीच्या ज्या काही गोष्टी असतात तर तो लॉस येईल. म्हणजे असे एकंदर आपल्याला 30 ते 35% या वजनामध्ये घट येणार आहे. मग तो कांदा आपला किती असेल तर तो आपला 15, 17, 18 टनाच्या आसपास कांदा असेल. आणि त्यावेळेस आपल्याला बाजारभाव किती अपेक्षित आहे, तर आता चालू बाजारभाव 20 रुपये आहे आजच्या घडीला, जो की मार्केटमध्ये किंवा गेल्या काही बऱ्याच वर्षांचा जर आपण सरासरी काढली तर सगळ्यात निच्चांकी आहे. परंतु या दरम्यान बाजारभाव आपल्याला मिळायला पाहिजे 40 रुपयाच्या आसपास. मग ज्यावेळेस आपण आत्ता कांदा काढणीनंतर जर आपण कांदा 15 पासून 20 रुपयापर्यंत जर विकला तर आपण 3 लाख रुपये उत्पादन अपेक्षित ठेवू शकतो, 3-3.5 लाख रुपये, ज्यातून आपण 75,000 खर्च वजा केला तर आपल्याला 2-2.25 लाख रुपये राहू शकतात. परंतु जर आपण कांदा साठवला, 25 टन कांद्याच्या ऐवजी जर आपल्याला तो 18 टन जरी भेटला आणि 18 टनाचा जर कांदा आहे तर त्याला 40 रुपयांनी जर आपण बाजारभाव घेऊ शकलो तर आपल्याला उत्पादनामध्ये दुप्पट वाढ मिळू शकते. फक्त कांदा साठवणुकीचं आपलं नियोजन किंवा कांदा साठवणुकीची व्यवस्था ही आपल्याकडे असणं गरजेचं आहे. आणि ही जर व्यवस्था चांगली असेल तर निश्चितच आपण तिथं उत्पादन न वाढवता जो काही आपला नफा आहे तो वाढवू शकतो. मग मित्रांनो, माझा तुम्हाला सल्ला असा राहील की जर आपण कांद्याचं नियोजन करत असाल तर साधारणपणे 2 ते 3 एकर क्षेत्राचं नियोजन असेल तर कमीत कमी आपल्याला 50% क्षेत्राचा कांदा साठवणूक करता येईल यासाठी आपण नियोजन केलं पाहिजे. साठवणुकीच्या चाळच्या बांधणीवरचा जो काही खर्च आहे तर तो आपल्याला 2 ते 3 वर्षात नील होईल आणि तिथपासून पुढे आपण फायद्यात राहू. कारण का तर मी वारंवार सांगतो, या वर्षीचा भाव हा निच्चांकी भाव आहे. तसं जर पाहिलं, दरवर्षीचा जर हिशोब काढला आपण तर आपल्याला 40 रुपयेपेक्षा जास्त भाव या दरम्यान आपल्याला मिळत असतो. बैलपोळ्यापासून तर पुढे दिवाळीपर्यंत हा 40, 50, 60 रुपये, 70 रुपयापर्यंतचा बाजारभावाचा कालावधी आहे. त्यामुळे जर कांदा साठवणूक केली आणि 6-7 महिन्यांनी जर आपण तो कांदा विक्रीसाठी बाहेर काढला तर आपण निश्चितच त्याच्यामध्ये फायद्यात राहू शकतो. तर मित्रांनो, हे झालं कांद्याचं गणित, एकंदर आर्थिक गणित, की ज्या हिशोबाने जे नवीन शेतकरी खास करून त्यांच्यासाठी हे माहिती फार गरजेची आहे की आपण जर कांदा शेतीचं नियोजन करत असाल किंवा आपल्या डोक्यात विचार असेल तर नक्कीच आपण या सूत्राचा अवलंब करू शकता. आणि हे जे काही खर्चाचं गणित आहे हे आपल्याला बरोबर लागू होतंय का हे कमेंटच्या माध्यमातून आपण सांगू शकता. जे शेतकरी पारंपरिक कांदा उत्पादन करतायत कदाचित त्या शेतकऱ्यांचा खर्चाचा कल याहूनही जास्त असू शकतो. तर आपण कोणत्या याच्यातले खर्च आपल्याला वाटते की जे आपल्याला वाढीव लागतील असं आपली अपेक्षा आहे तर तेही आपण कमेंट करून नक्की सांगा. आणि यामध्ये खर्चामध्ये जर आपण हा जो काही खर्च पकडलाय हा जर आपल्याला वाटते जास्त आहे तर कोणत्या गोष्टीचा खर्च आपल्याला वाटते जास्त आहे तेही कमेंटच्या माध्यमातून आम्हाला सांगा, जेणेकरून इतर शेतकऱ्यांनाही आपल्या कमेंटचा उपयोग होईल. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ कांद्याच्या उत्पादनासाठी लागणारा खर्च आणि कांद्याचं येणारं उत्पादन म्हणजे उत्पादन वजा खर्च असणारा निव्वळ नफा याचं गणित हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हेही कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपला कांदा उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा आणि AgroStarचा युट्यूब चॅनल असेल, AgroStarचं फेसबुक पेज असेल, AgroStarचं इंस्टाग्राम असेल तिथेही आम्हाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.